आज खूप दिवसानंतर मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनवली आणि खरंच एवढी भारी झाली होती. मग म्हटलं नक्कीच ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. त्यासाठी इथे एक वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पिठाचं प्रमाण तुम्हाला किती भजी बनवायचे त्याच्यानुसार कमी जास्त करा. सगळ्यात अगोदर यामध्ये घातलेले आहे चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मोठा चमचा भरून इथे मी ओवा घेतलेला आहे, त्यामुळे भज्याला खूप छान असा खमंगपणा येतो. आणि कोणत्याही प्रकारची भजी बनवताना ओवा घालायला अजिबात विसरायचं नाही. ओवा हातावरती चुरून घातला आणि त्यानंतर जिरेसुद्धा असे हातावरती चोळून म्हणजे चुरून घालायचे, खूप भारी टेस्ट लागते. त्यानंतर आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे कलर छान येतो. आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. तर हे पीठ मी अगोदर असंच मिक्स करून घेते, व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे एक दोन चमचेच पाणी यामध्ये मी घालते. पहा, जास्ती पाण्याचा वापर नाही करायचा. पीठ थोडंसं असं ओलसर झालं पाहिजे एवढंच पाणी घालायचं आहे. आपण भजी बनवताना जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीने अजिबात भिजवायचं नाही. थोडंसं ओलसर पीठ केल्यानंतर झाकण ठेवून एका साईडला ठेवलं आणि त्यानंतर मोठ्या साईजचा एक कांदा घेतलेला आहे. आणि कांदा बघा मी कसा चिरते, कारण भजी बनवताना आपण कसा कांदा चिरतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं, कांदा भजी म्हटलं ना की बेसन पिठाचं जेवढं प्रमाण घेतो त्याच्यापेक्षा कांद्याचं प्रमाण जास्त झालं पाहिजे. त्यामुळे इथे मी मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला आणि कट करताना बघा असे एकदम त्याचे लांब लांब काप करून घेतलेले आहेत. म्हणजे गोल कांदा चिरून त्यानंतर परत अशा त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घेतलेत कांद्याच्या. आणि असा कांदा न चिरता तुम्हाला उभा जर कांदा चिरायचा असेल तर तशा पद्धतीनं पण तुम्ही चिरून घेऊ शकता. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल तापते तोपर्यंत काय करायचं आहे, हे जे भिजवलेलं पीठ आहे त्यामध्ये कांदा घालायचा आणि कांद्याला थोडासा ओलसरपणा असतोच आणि पिठामध्ये पण आपण पाणी काही जास्त वापरलेलं नाही. थोडंसं बेसन पीठ ओलसर होण्यापुरतंच पाणी यामध्ये घातलं होतं. तर हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे दिसत असेल पहा तुम्हाला, बेसन पिठापेक्षा कांद्याचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे, कारण आपण कांदा भजी बनवतोय म्हटल्यानंतर कांदा जास्तच वापरावा लागतो. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आपणाला पाहिजे त्या आकारामध्ये म्हणजे छोटी मोठी अशी जशा आकारामध्ये भजी हवी असतील तशी भजी आपणाला तळून घ्यायची आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचं, भजी एकदम कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आणि त्यानंतर एखादा मिनिटभर ही भजी अशीच तेलामध्ये राहून द्यायची.
एका साईडने थोडीशी तळली की लगेचच पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा एखादा मिनिटभर फास्ट गॅसवरती तळून घ्यायचेत आणि त्यानंतर मग गॅसची फ्लेम जराशी कमी करायची. मीडियम आचेवरती अधूनमधून पलटी करत भजी सगळ्या बाजूने खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहेत. भजी बनवण्याच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती तुम्ही पाहिल्याच असतील आणि मला खात्री आहे आजची सुद्धा रेसिपी खरंच तुम्हाला खूप आवडेल. एकदम मस्त अशी गरमागरम कांदा भजी आपली तयार झालेली आहेत. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.